नावाचा सर्व संकटाची भा म्हणजे भारतीयाची आणि जी म्हणजे जिद्दीनं कसं लढावं याचं नाव संभाजीराजा आहे अरे कोण संभाजी राजा अरे आबासाहेबांचा शहाजी राजांचं स्वप्न म्हणजे राजा आहे अरे सिता संस्कार म्हणजे संभाजी राजा आहे एप्रिल सोळाशे ऐंशीच्या शिवाजी शिवाजीराजांचं निधन झालाय अरे शिवाजीराजांचं निधन झालं स्वराज्याला राजा नाही आणि औरंगजेबाने ठरवलं बस आता या या शिवाजीचं राज्य नष्ट करायचं आहे या शिवाजीचा आता राजा नाही आणि संभाजीचा राज्याभिषेक झाला नाही संभाजी हा फक्त युवराज आहे राजांना त्यांची झुळ विरोध करताय औरंगजेबाने हिरला आणि औरंगजेब निघाला दिल्लीवर आणि संभाजी राजांचा संभाजीराजांच्या तो औरंगजेब कुठून पडलाय अरे संभाजीराजांच्या तो औरंगजेब एकशे बावीस लढाया खेळ्या एकशे बावीस अन्य केले पण एकाही लढाईमध्ये आमचा संभाजी राजा पराभूत झाला नाही असा तो शेरश्वा शाह होता पण एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद संभाजीराजांचा मुक्काबा आहे संगेश्वराला आणि कोल्हापूर मधील असणाऱ्या मुक्रानाला बातमी कळली संभाजीराजा भाऊ या सहाशे सातशे मावळ्यांबरोबर या संमेशनात आहे मुक्र पाच हजार पठाणांची खोक घेऊन गेला आणि मुक्रिनी पाच हजार पठान घेऊन गेला आणि मुक्र पाच हजार पठानाला घेऊन गेला आणि संभाजी राजांवर उठून पडला संभाजी राजांचे त्यावेळेस सर सेनापती होते राजे भोरकडे वय वर्ष सत्तर अरे सत्तर वर्षाचे राजे घोरपडे सांगत होता अरे राजा या आम्ही या मकरद खाना बरोबर लढायला तयार आहे राजा पुर्णय मावळे का आणि रायगड जवळ करा रायगड जवळ करा संभाजी राजानं सांगितलं मालोजी काका अरे सत्तर वर्षाच्या बसाल्याला रनांगणावर लढाई लावायचं आणि या बत्तीस वर्षाच्या पोरानं जीव वाचवण्याचं पळायचं हे संस्कार आमच्यावर नाही लढू सगळ्या आणि भरून सुद्धा सांगा फक्ता फक्ता मुकर पाच हजार पठाण्यांची फौज अरे तिथून पडले अरे सातशे मावळ्याच्या पाच हजार पठाणावर तिरून पडले अरे इतकं परवानीवर तलवार पडू लागली आणि घाण पडू लागली रक्ताच्या शिळकंड्या ओढल्या माणसाचा कळस झाला आमचे दोनशे मावळे कामे आले आणि तीन हजार पठाण भरून पाडले पण त्याच वेळेस एका ताज्या दमाची एक हजार पठारांची फौज झाली आणि मुकरला मिळाली परत लढाई चालू झाली अरे सलवाजीची तलवार वहीच्या वेगाने सर्वात करत होती अरे तलवारी का तलवारीवर तलवार पिडत होती अरे ढालीवर ढाल पडत होती रक्ताच्या शिरकंड्या माणसाचा ढाल पडत होता पण का झाला का चला, गार चला माझ्या संभाजीराजांना त्या एक हजार आणि संभाजी संभाजीराजांना गिरफ्तार करण्यात आलं अरे स्वराज्याचा दुसरा छत्रपती संभाजी राजा एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद ला गिरफ्तार झाला त्या मुकरम संभाजी संभाजीराजांना त्या संगमेश्वरातून आपणूसच्या दिशेने आणलाय औरंगजेबाचा मुख्यम आपणचला आहे पण औरंगजेबाला कळाला आणि या मराठ्यांना जर कळाला आपण आपणच मध्ये तर मराठा आपल्याला मारून